नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंगळी गावाला पुराच्या पाण्याचा विळखा, प्रापंचिक साहित्यासह नागरिकांचे स्थलांतर. प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांनी दिले सतर्क राहण्याचे आदेश. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगेची पाण्याची पातळी झपाट्याने वाढत असल्याने पंचगंगा नदी महापुराच्या दिशेने वाटचाल करत आहे. याचा फटका पंचगंगा नदीकाठच्या गावांना बसत आहे. इंगळी गावाला सुद्धा वाढत्या पाण्याचा फटका बसत आहे. शेती पिके आता पाण्याखाली गेली असून पुराचे पाणी नागरी वस्तीत येत आहे. मोरे मळा, हवालदार मळा येथील घरांमध्ये पुराचे पाणी आल्याने ग्रामपंचायतीने ग्रामस्थांचे स्थलांतर करायला सुरुवात केली आहे. इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांनी इंगळी गावातील पूर भागाची पाहणी करून प्रशासकीय अधिकाऱ्यांना व नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. नागरिकांनीही पाणी वाढण्याची वाट न पाहता स्थलांतरित व्हावे असा खबरदारीचा सल्ला त्यांनी दिला आहे. नागरिकांच्या प्रापंचिक साहित्यासह जनावरांचेही स्थलांतर करण्यास सुरुवात झालेली आहे. इंगळी गावाला पुराच्या पाण्याचा नेहमीच फटका बसतो, त्यामुळे कोणतीही वित्तहानी होऊ नये यासाठी प्रशासन खबरदारी बाळगत आहे. यावेळी मंडल अधिकारी जानकी मिराशी, हुपरी पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, हातकणंगले पोलीस निरीक्षक अशोक सायकर, इंगळी गावचे सरपंच दादासो मोरे, उपसरपंच सुमय्या नायकवडे, ग्रामविकास अधिकारी सुनील हासुरे, पोलीस पाटील नितेश तराळ, आरोग्य अधिकारी सूरज चौगुले, आरोग्यसेवक विकास सोनुले, आरोग्यसेविका सारिका माने, तलाठी सत्तार गौंडी, जिनेंद्र ऐतवडे, ग्रामपंचायत सदस्य उमेश मगदूम, जब्बार नायकवडे, गणेश नाईक, लखन जमादार, सूरज बुकटे, सागर उपाध्ये, जंगीर जमादार, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
नदीची पाण्याची पातळी वाढत आहे. नदीकाठच्या गावासनी सुरक्षिततेसाठी आमच्या ग्रामपंचायत प्रशासन, परत महसूल विभागाचे अधिकारी सगळे येऊन आम्ही सगळ्या लोकांनी स्थलांतरित करण्यासाठी आम्ही मार्गदर्शन केलं आहे. एक दोन कुटुंब आत्ता सध्या तरी स्थलांतरित झालेले आहेत. तर प्रशासनाला सहकार्य करून सर्व कुटुंबांनी सहकार्य करा.